ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 3, कल्याणने कुख्यात शिलकर टोळीच्या चार सदस्यांना अटक करून मोठं यश मिळवलं आहे. या गुन्हेगारांकडून सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि चोरीमध्ये वापरलेल्या टोयोटा इनोव्हा कार जप्त करण्यात आली आहे, ज्याची एकूण किंमत 39,53,000 इतकी आहे. विजय सिंग आधासिंग जुन्नी उर्फ शिकलकर आणि सोनू सिंग जितेंद्र सिंग जुन्नी, सनी करतार सिंग सरदार आणि अतुल सुरेश खंडाळे उर्फ खंडागळे अशी अटक केलेल्या चार आरोपींची नावं आहे. गेल्या काही महिन्यात ठाणे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत बंद घरे फोडून चोरीच्या अनेक घटना घडल्या आहेत. जनतेच्या घरातून लाखो रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम चोरीला जात होती. या प्रकरणाची उकल करण्यासाठी गुप्तचर आणि तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यासाठी एक विशेष पोलीस पथक गुंतले होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 3, कल्याणने सतत देखरेख आणि अचूक माहितीच्या आधारे छापा टाकला आणि टोळीतील चारही सदस्यांना अटक केली आहे. आरोपींवरती ठाणे आणि नवी मुंबईतील विविध पोलीस ठाण्यात घरफोडी व घरफोडीचे एकूण 40 गुन्हे दाखल आहेत. हे आरोपी बंद घरांची टेहळणी करून चोरी करायचे आणि नंतर पळून जायचे. तसंच पोलिसांनी आरोपींकडून लाखो रुपयांचे दागिने आणि रोख रक्कम देखील जप्त केली आहे. तसंच चोरीमध्ये वापरली गेलेली टोयोटा इनोव्हा कार देखील जप्त करण्यात आली असून या कारवाईमुळे 40 गुन्ह्यांवर कारवाई करण्यात आली आहे.
आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण जवळपास 39 लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विजयसिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा चार आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजयसिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर दोन आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.